सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आरती जाधव या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. प्रत्येक भक्ताला स्वामी महाराज काही ना काही संकेत हे देत असतात. स्वामींच्या संकेताकडे आपण दुर्लक्ष जर केलं तर आपल्याला खूप मोठ्या संकटाला सामोरे जावे लागते. या ताईंनी देखील खूप मोठी चूक केली. ही चूक कोणी करू नये या हेतूने ताईंनी आजचा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामींचे असेच रोज नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा दुःखद अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या ज्या ताई बहिणी आहेत त्यांनी माझ्यासारखी चूक करू नये या हेतूने हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 20 ते 25 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी स्वामींच्या सेवेत येण्याचं कारण एकच होतं की मला मुलगा होत नव्हता. माझे जे गर्भ राहायचे ते पूर्णपणे खराब होत होते. मला पहिली मुलगी होती, पण दुसऱ्या वेळेस मला असा प्रॉब्लेम होत होता. त्यामुळे माझ्या बहिणीच्या सांगण्यावरून मी स्वामींच्या सेवेत आले. मी गुरुचरित्राचे पारायण केले आणि स्वामी कृपेने खूप सुंदर असा मुलगा झाला. आमच्या घरी सर्व काही व्यवस्थित, 40 एकर शेती, घरी बंगला, गाडी, सर्व काही, कसलीच कमी नाही. मिस्टरही खूप छान, कसलीच दुःख नाही, अडचण नाही. स्वामी कृपेने मुलगा झाला. सर्वांना खूप आनंद झाला. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. स्वामींची सेवाही सुरू होती आणि असंच करता करता माझा मुलगा हा खूप मोठा झाला. माझा मुलगा आज 12वी त्याची कंप्लीट झाली आणि माझ्या मुलाला शिक्षणामध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. त्याला शेतीमध्ये खूप इंटरेस्ट, प्रत्येक गोष्ट तो स्वतः करायचा, ट्रॅक्टर वगैरे तो स्वतः चालवत असायचा. त्यामुळे घरची शेती असल्यामुळे आम्ही त्याला जास्त शिक्षणाचा फोर्स केला नाही. मी खूप आनंदी होते, सर्व काही अनुकूल होता. असंच करता करता माझा मुलगा हा कॉलेजलाही गेला. त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर सर्व काही व्यवस्थित असताना अचानक काय झालं की माझ्या मुलगाला अचानक असा थोडा थोडा त्रास होत होता, पण तो घरात काही सांगत नव्हता. असं त्याला अमावस्या पौर्णिमा आली की त्याला काही ना काही होत असायचं, पण म्हटलं असंच होत असेल, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर काय झालं की एक गुरुवार होता. गुरुवारचा दिवस असताना अचानक एक साधूबाबा आमच्या घरी आले, जे साईबाबांचं करतात, त्यांच्या सेम साईबाबासारखे त्यांनी रूप घेतलेलं होतं. साईबाबासारखे कपडे, असे लांब लांब कपडे वगैरे घातले, गळ्यामध्ये झोळी होती आणि घरी आले. भिक्षा दे म्हटल्यानंतर मी त्यांना पीठ वगैरे दिलं, दक्षिणा दिली आणि ते म्हटले की ताई, तुझा जो मुलगा आहे त्या मुलाला पुढच्या 15 दिवसामध्ये खूप मोठा धोका आहे, त्याच्याकडे लक्ष दे, त्याला घराच्या बाहेर कुठेही जाऊ देऊ नको आणि जरी गेला तर ही विभूती त्याच्यासोबतच ठेवा, असं त्यांनी सांगितलं. असं सांगितल्यानंतर मी खूप घाबरली, कारण एक आई ही खूप घाबरत असते हे प्रत्येकाला माहीत आहे. मग मी त्यांनी त्या बाबांनी दिलेली विभूती माझ्याकडे घेतली, मुलाला सांगितलं, तो हसू लागला, काहीही कुणावरती विश्वास ठेवती, साधूबुवा बाबा हे काही नाही असं तो मला म्हटला. पण आईचं काळीज, मी तो घराच्या बाहेर मी पडू नये याची खूप काळजी घेतली, पण तो जातच होता आणि मग मी त्याच्यासोबत ती विभूती होती ती देत होते. असं कंटिन्यू चालू होतं. 10 दिवस उलटून गेले आणि काय झालं, रक्षाबंधनचा सण आलेला होता, त्यामुळे मी माझ्या बहिणीकडे जायचं ठरवलेलं होतं आणि मग मी माझ्या मुलाला घेऊन तिच्याकडे गेले. तिथे गेले, आम्ही सर्व काही हे झालं आणि तिथे गेल्यानंतर खूप मोठा प्रसंग घडला, कारण जी विभूती होती ती विभूती मी त्याच्या खिशामध्ये दिलेली होती आणि मी घरामध्ये बहिणी त्यांच्यासोबत बोलत होती आणि मग बाहेर काय झालं की जवळच आसपास विहीर होती, त्या विहीर ही खूप खोल, इतकी खोल की बस, आणि ती पावसाचे दिवस असल्यामुळे तुडुंब भरलेली होती आणि तिथे जे मोठे मोठे मुले माणसं होते ते सर्वजण त्या विहिरीमध्ये पोहत होते आणि माझ्या मुलालाही काय झालं काय माहीत, त्यालाही वाटलं की मलाही पोहायचं आहे, म्हणून त्याने त्याचे जे कपडे होते ते काढून ठेवले आणि त्याने जी उडी मारली, जशी उडी मारली तो खाली गेला, पुन्हा वरती आलाच नाही. त्यांनी ज्या तिथे माणसं होते, मुलं होते, त्यांनी बघितलं हा वरती येत नाही, त्यावेळेस त्यांनी खूप जोरामध्ये आवाज दिला, सर्वत्र आवाज पसरला, कोण ओरडतंय म्हणून आम्ही बाहेर येऊन बघितलं, सर्व हकीकत सांगितली. माझा काळजाचा ठोका चुकला, आता काय करावं, कारण जी विभूतीची पुडी दिली होती ते कपडे बाहेर काढून ठेवले, त्यामुळे आता काय करायचं. आणि मग मी स्वामींचा खूप धावा करू लागले आणि विहिरीमध्ये इतकी तुडुंब भरलेली होती, पाणीही गच्च होती, त्यामुळे कोणा खाली जाण्याचाही धैर्य कोणी करत नव्हतं. सर्वत्र मग काय केलं, मोटरी लावल्या, मोटरी लावून पाणी वरती काढलं. यामध्ये जवळपास 5 ते 6 तास तो गेले. त्यानंतर मग माझ्या मुलगाला खाली जाऊन बघितलं तर तो त्याच ठिकाणी गेलेला होता, कारण तो खाली गाळामध्ये गेला तर त्याला तिथून निघताच आलं नाही, त्याचा तिथे जीव गेला. हे बघितल्यानंतर मी अक्षरशः चक्कर, म्हणजे माझ्या डोक्यामध्ये चक्कर बसला. त्यानंतर मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. माझी दातखिळी बसत होती, मी हे दृश्य बघू शकत नव्हते. कुठलीही आई आपला मुलगा आपल्यासमोर जातो हे दृश्य बघू शकत नाही. दुःखाचा डोंगर कोसळला. देवाने सर्व काही दिलं पण हिसकावून पुन्हा हिसकून घेतलं असं वाटत होतं. खूप प्रचंड आरडाओरडी, इतका आरडाओरडा कुठेच झाला नसेल इतका आरडाओरडा हे झाला.
सर्व ब्लेम माझ्यावरतीच आला, कारण मीच त्याला घेऊन गेली होती. पण प्रत्यक्षात स्वामी महाराजांनी येऊन सांगितलं होतं की त्याच्या जीवाला धोका आहे, त्याला बाहेर पाठवू नका. पण काळ वेळ दोन्ही आली आणि माझ्या मुलाकडनं ही चूक झाली की ती विभूती त्याने पुन्हा बाजूला काढली आणि माझा जो मुलगा होता, जो हिरा होता, सर्वांचा लाडका होता, तो माझ्यापासून देवाने हिरावून घेतला. खूप मोठं दुःख, दुःखाचा डोंगर कोसळला. त्यानंतर सर्वजण म्हणायचे की होईल तुलाही मुलगा, पण कसं होणार, माझं पिशवीचंही ऑपरेशन झालेलं होतं, माझी पिशवी काढलेली होती आणि काहीच नाही होऊ शकत. आता मला एकच मुलगी आहे, माझ्या दुःखाला कोणीही त्याचं कोणीही ते काहीच करू शकत नाही. अक्षरशः त्यानंतर मी महाराजांची सेवा करणंही सोडून दिलं होतं, कुठल्याही देवाचं काहीच करत नव्हती. असे 1-2 वर्ष यामध्ये गेले, पण नंतर म्हटलं की देवाची काय चूक आहे, देवाने तर आपल्याला येऊन सांगितलं होतं, महाराजांनी अगोदर संकेत दिले, पण आपल्याकडनंच खूप मोठी चूक झाली, त्यामुळे हा प्रसंग घडला. महाराजांची यामध्ये काहीही चूक नाही. त्यानंतर मग काहीतरी मनशांती मिळवण्यासाठी, पुन्हा मन रमवण्यासाठी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. स्वामींनी मला पुन्हा सेवेत घेतलं आणि माझ्या मुलीचं लग्न झालं. मुलीचं लग्न छान झालं. मुलीचं डॉक्टर मिस्टर तिला मिळाले, तीही डॉक्टर आहे. त्यांचा संसार सुखी झाला. आता मुलीला एक माझ्या मुलासारखा मुलगा व्हावा एवढी खूप इच्छा आहे. स्वामी कृपेने आता स्वामींनी माझा मुलगा परत तिच्या बाळाच्या रूपामध्ये मला द्यावं, हीच स्वामींच्या चरणी आता प्रार्थना आहे. त्यासाठीच स्वामींची सेवा करते, कारण मी माझ्या मुलाला कधीही विसरू शकत नाही, कोणीही त्याला विसरू शकत नाही, कारण त्याने कधीही कुणाचं मन दुखवलं नाही. तो खूप प्रेमळ, खूप छान स्वभाव त्याचा होता, हसून खेळून कंटिन्यू राहत होता. जो माणसांना आवडतो तो देवालाही आवडतो असं म्हणतात, तसंच काही माझ्या बाबतीत घडलं आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच सांगू इच्छिते, जे काही आपल्याला अगोदर संकेत मिळतात, जे काही हे करतात त्यावरती दुर्लक्ष न करता जर त्याच्यावरती हे केलं तर आपल्याला अशी वेळ येत नाही. माझ्याकडून जी चूक झाली ती तुम्ही करू नका, हीच सांगण्यासाठी हा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.